छत्रपतींचा पुतळा गडबडीत बसवला, निकृष्ट दर्जाचं सामान वापरलं, खासदार शाहू महाराजांचा आरोप. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी महायुती सरकारच जबाबदार असल्याचा आरोप खासदार शाहू महाराज यांनी केला आहे आणि या प्रकरणात कामात हलगर्जीपणा झाल्याचं स्पष्ट झालेलं असून याला जबाबदार असणाऱ्याला तातडीनं त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी शाहू महाराजांनी केलेली आहे. मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 2 दिवसांपूर्वी अवघ्या 8 महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं आणि या प्रकरणी 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आता सर्व स्तरातून राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. आज महाविकास आघाडीचे आंदोलन देखील राजकोटमध्ये पार पडलेले आहे आणि त्यानंतर छत्रपती घराण्याचे वंशज खासदार शाहू महाराज यांनी रात्री अचानक मालवण येथे भेट देऊन पुतळ्याची पाहणी केली. यावेळी स्थानिक नागरिकांनी महाराज यांच्याशी संवाद साधत पुतळा घाईगडबडीत बसवल्यामुळे कोसळल्याचा आरोप केलाय. पत्रकारांशी बोलताना शाहू महाराज म्हणाले, पुतळा बसवताना योग्य ती काळजी घेतली गेली नाही, व्यवस्थित प्रक्रिया राबवली गेली नाही, गडबड करत पुतळा बसवला. पुतळ्यासाठी जे मटेरियल वापरले ते सुद्धा निकृष्ट दर्जाचा असल्यानं तो पडला असल्याचा आरोप त्यांनी केलाय आणि या प्रकरणाला महायुतीमधील अनेक जण जबाबदार असून संबंधितांवर चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यावेळी माजी नगरसेवक आणि माणिक मंडलिक, हर्षल सुर्वे, श्रीधर गाडगीळ यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
ही दुःखद घटना झाली आहे, तर सर्वांसाठीच झाली आहे.
मोबाईल येतोय, मोबाईल येतोय, जरा मोबाईल खालती घे.
कुठल्या पक्षासाठी किंवा कुठल्या ठराविक लोकांसाठी किंवा कुठल्या जाती धर्मासाठी नाही, सगळ्यांसाठीच ही दुःखद घटना आहे. आणि अशी घटना घडली, ही का घडली हे जरासं पाहिलं पाहिजे. आता जिथं आपण जर सर्वांनी पाहिलं तर त्याच्यावरनंच लक्षात येत आहे की त्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं होतं. कोणी केलं कोणी नाही केलं हा तुम्ही बघा तिथं. आणि ज्यांनी त्याच्यावर दुर्लक्ष केलं किंवा हलगर्जीपणा केले त्याच्यावर चौकशी नंतर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, यात काही प्रश्न नाही.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.